भंते सुरई ससाई हे पवित्र दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष आहेत आणि या बौद्ध समाजाचे धम्मगुरू म्हणून आम्ही त्यांचा मान करतो आहे. गेल्या दोन वर्षापासनं त्यांनी एकाधिकारशाही या पवित्र दीक्षाभूमीवर राबवलेली आहे. समाजामध्ये वाईट मॅसेज जाऊ नये, दीक्षाभूमीची आणि त्या पवित्र भूमीवर असलेल्या कॉलेजची बदनामी होऊ नये म्हणून दोन वर्षापासून आम्ही अनेकदा माघार घेतलेली आहे. भंते सुरई ससाई या यांनी अनेक असे पत्र दिले आहे. एकादशाहीने त्यांनी बँकेचे व्यवहार त्यांनी आपल्या सहीने करतात, त्याबद्दलही आम्ही आपत्ती नाही. एम बी एमध्ये जो स्टॉप आहे त्याच्यामध्ये शेड्यूल कास्टचे फक्त दोन लोक आहेत. त्यामधला एक शेड्यूल कास्टचा एक अकाउंटंट, ज्याला आपण म्हणतो अकाउंटंट होते, जे बावीस पंचवीस वर्षापासून तिथे सेवा करत होते, त्यांना बोलवलं आणि ताबडतोब भंतेजींनी त्यांना म्हटलं तुम्ही कलसे भर घर को मत. भंतेचा तो पी ए त्यांना सांगते कलसे आओ मत, भंतेजींनी बंद बोला. त्या माणसाला पंचवीस वर्षाच्या माणसाला एका मिनिटात बंद केलं. त्याचप्रमाणे C B C H beer काम करणारे वीस ते बावीस वर्षापासनं अकरा ते बारा लोकं आहेत ज्यांनी निस्वार्थपणे या दीक्षाभूमीवर आणि कॉलेजमध्ये सेवा दिली आहे. बहुजन समाजाचे सर्व धर्माचे लोक आहेत ते. त्यांना आता दोन महिन्यापूर्वी ताबडतोब त्यांनाही असंच बोलवण्यात आलं आणि प्रिन्सिपाल सांगते कल से आओ मत. कारण कोण काय सांगितलं तर भंतेजी ने बताया, भंते के पी ए रवी मेंढे ने बताया की कल से आओ मत. हा रवी मेंढे कोण आहे? अनेक लोक आता आता त्या ताईंनी प्रश्न विचारला. आम्ही त्याला दोन वर्ष अगोदर बॅन केलेलं होतं की या परिसरात हा नको, तुमचा पी ए आहे, तुमचा सी एस आहे काय, तुमचा काय केअरटेकर आहे तो तुम्ही घरी ठेवा. काल परवाही त्यांना त्यांनी दोन हजार तेवीसचं एक नियुक्तीपत्र दिलं जे कधीच ठरलं नाही. त्या नियुक्तीपत्रात ते म्हणतात ते खाजगी सचिव आहे, त्याच्यावर हे आउटवर्ड इनवर्ड नाही, ते बोगस पत्र आहे.
आणि त्याच्यावर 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 आउटवर्ड इनवर्ड.
आणि त्याच्यात ते म्हणतात माझा सी एस आहे काय, व्यवस्थापक आहे, माझा पी ए आहे, माझा खाजगी सचिव आहे. एकाच त्याच्या तीन पत्रामध्ये ते पत्रसुद्धा आज आम्ही रद्द केलेलं आहे की भंते तुम्हाला असा अधिकार नाही. आम्ही भंतेजींचा आदरणीय आहे, ते आजपर्यंत मान ठेवला, परंतु भंते सुरई ससाईमुळं हे बोलण्यास मी अत्यंत जबाबदारीने गांभीर्यपूर्ण सांगतो, पवित्र दीक्षाभूमीचा विकास आणि आंबेडकर कॉलेजचं जे नाव होतं ते आज जे लयास मिळण्याचा सुरुवात झालेली आहे त्याला सर्वस्वी भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई जबाबदार आहेत. हे अत्यंत जबाबदारीने आणि जबाबदारपणे मी बोलतो. आमच्याकडे तसे पत्र आहेत त्यांचे, त्यांनी जे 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 वागले दोन वर्षात त्याबाबतचे आमच्याकडे पुरावे आहेत.
भंते सुरेश ससाईंनी आपली वागणूक जर यापुढे सुधरव व्यवस्थित केली नाही आणि दीक्षाभूमीच्या आणि कॉलेजच्या विकासाकरता भंते सुरेश ससाईंनी समाजाला आणि आम्हाला साथ जर दिली नाही तर नाईलाज असतो भंते सुरेश ससाईबद्दल आम्ही निश्चित विचार करणार, हे आम्ही ठरवून टाकलेलं आहे. एका दोन महिन्यामध्ये एका महिन्यात जर भंतेंनी आपला व्यवहार बदलवला नाही, लोकांच्या पोटापाण्याच्या प्रश्नावर लात पोटा पोटावर त्यांच्या पोटापाण्याच्या प्रश्नावर ते काढतात, बॉन्सर ठेवतात. पवित्र दीक्षाभूमी बॉन्सर मागच्या वेळेस धम्मचक्राच्या दिवशी त्यांनी वीस बॉन्सर आणले होते. मी त्या बॉन्सरला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही इथे बसा, आले तर ठीक आहे, तुमच्या तुमची रोजी मी बुड बुडवणार नाही, ज्यांनी आणले असेल तुम्ही एका जागी बसा. ते बसले खाली. त्यांना म्हटलं तुम्ही यापुढं दीक्षाभूमीत यायचं नाही. आज तीन दिवसापासून पुन्हा कॉलेजमध्ये बॉन्सर दिसले. मागच्या वेळेस तीन दिवस अगोदर मी मना केलं, त्यानंतर एक दिवस नाही ठेवले, पुन्हा आज ठेवले. आणि प्राध्यापिकाही भंते आज त्यांना सांगितलं, जेव्हा सर राजन डॉक्टर राजेंद्र गवईंनी सांगितलं, पत्र दिलं की बा सर्व लोकांना तुम्ही बोलवा, ते म्हणे मला भंतेचा आदेश नाही आहे, त्यांनी त्यांना बोलवलं नाही. आमची आपल्यास एवढीच विनंती आहे, समाजाला हे सांगा, समाजाला आम्ही हे सांगू इच्छितो की समाजाचा रोष आमच्यावर आहे, आम्ही समोर येतो, आम्ही काम करतो. लोकांना वाटते की हेच या या कारणीभूत आहे. या मुलीवर अन्याय झाला तर त्या मुलीला भंतेजी आदरणीय होते, त्यांनी आम्हाला बोलवायला पाहिजे होता, त्या पोली पीडितेला बोलवायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी त्या पीडितेला आम्हाला न बोलवता तिला चोवीस तासात सस्पेंड करू असं पत्र देतात. त्यावर आम्ही त्यांना पत्र दिलं, असं नाही करतायत भंतेजी, तुम्ही या, आपण बसू, चर्चा करू. ते ऐकायलाच तयार नाही. तर आमची एवढीच विनंती आहे, भंते सुरेश ससाई आदरणीय आहे, कृपया त्यांनी आपला मान सन्मान ठेवावा आणि दीक्षाभूमीचं अध्यक्षपद माना सन्मानानं भूषवावं, अन्यथा नाना जास्त भंते सुरेश ससाईवर आम्ही अविश्वास आणणार.